नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळतो. आजच्या मितीला पनवेल मार्केटमध्ये 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कॅरेटप्रमाणे जर बघितलं तर 600-700 रुपयापर्यंत कॅरेटचा दर आपल्याला पाहायला मिळते. सरासरी आता टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ आपल्याला दिसून येणार आहे, कारण का मोठ्या प्रमाणात आता फळ जे आहे संपलेलं आहे, दुसऱ्या लॉट आता सुरू झालेला आहे. त्याचबरोबर मागणीसुद्धा आता मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अतिवृष्टी पुन्हा एकदा नोव्हेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात सांगितली आहे. या अतिवृष्टीचा फटका इथून पुढे सुद्धा बाकीच्या पिकांना बसू शकतो. यामध्ये टोमॅटोला सुद्धा अतिवृष्टीचा मोठा फटका पाठीमागे बसलेला आहे. आता पुढील टोमॅटो मार्केटचं गणित कसं असणार आहे हे आता बघणे गरजेचं आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा tomato market rate, tomato market rate, latest live tomato market rate, आजचा टोमॅटो बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचं आपल्या टोमॅटो मार्केट बघायचं आहे. आवक आलेली आहे नागपूरमध्ये 600 क्विंटल टोमॅटोची आवक आलेली आहे. 1000 ते 2500 रुपये नागपूर टोमॅटोचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट. 10 ते 25 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट रेट नागपूर या ठिकाणचा आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे चंद्रपूर 565 क्विंटल आवक टोमॅटोची या ठिकाणी आलेली आहे. 800 रुपये ते 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर 8 रुपये ते 16 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. सोलापूर टोमॅटो मार्केट 553 क्विंटल आवक आले. 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर 10 ते 20 रुपये. पनवेल टोमॅटो मार्केट 980 क्विंटल आवक आले. 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल टोमॅटो मार्केट सरासरी दर 25 ते 30 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. अमरावती 209 क्विंटल आवक आले. 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर 15 ते 20 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आहे. पुणे मोशी 436 क्विंटल आवक आले. 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी सरासरी बाजारभाव 10 ते 15 रुपयापर्यंत लेटेस्ट टोमॅटो आजचा टोमॅटो मार्केट रेट लाईव्ह आहे. त्याचबरोबर कोल्हापूर 1500 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1300 रुपये, पाटण 1150, श्रीरामपूर 1200 रुपये, राहता 1100 रुपये, रामटेक 2500, अकलूज 2000, अमरावती 2000, पुणे पिंपरी 1600 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. पनवेल 3000 रुपये, हिंगणा 3000 रुपये, कामठी 2530 रुपये, नागपूर 2500 रुपये, पुणे मोशी 1500 रुपये, नागपूर 2200 रुपये, भुसावळ 2200 ते 2000 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. लेटेस्ट मार्केटसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.